Happy happy Republic Day.
And happy happy Independent Day, Republican Day and
Now you can come here and check the voice.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, आपण आज प्रोझोन मॉल या ठिकाणी आलेलो आहोत आणि आज आपण या ठिकाणी बघत आहात की अ, जे सव्वीस जानेवारीचा दिवस आहे आणि या ठिकाणी अ, ज्या मॅडम आहेत, जे सर आहेत, अ, यांचं डिलाईटफुल इव्हेंट्स आहे आणि त्यांनी खूप छान प्रकारे ऑर्गनायझेशन करून ठेवलेलं आहे या ठिकाणी. आता आपण बघत आहात की फेस्टिव्ह एक्सपो आहे पंचवीस ते एकोणतीस पर्यंत. अ, सगळ्यात पहिले आपण मॅडमला त्यांचं नाव वगैरे विचारू. आपलं नाव काय मॅडम?
माझं नाव माझं नाव अदिती देशमुख.
आदित्य देशमुख. आपलं?
माझं नाव रत्नेश पुरी.
ठीक आहे.
आपला डिलाइटफुल इव्हेंट्स फर्म आहे आणि आपण गेली दोन हजार सतरा पासून ते आतापर्यंत.
ओके. दोन हजार सतरा पासून करता का?
येस, करतोय.
अच्छा, तर मग याच्यामध्ये तुम्ही म्हणजे प्रत्येक वेळेस अ, हे सेम असतं की चेंज होत असतं?
नाही, वेगवेगळं असतं. काही वेळेला फु- फक्त आपण फूडसाठी करतो, काही वेळेला फक्त क्लॉथिंगसाठी असतं, कधी काही वेळेला लाईफस्टाईलसाठी असतं.
बर, ओके. Okay.
But for the first time in Prozone Mall, Prozone मॉलमध्ये एक्झिबिशन कन्झ्युमर्ससाठी, स्मॉल स्केल बिझनेससाठी यापूर्वी कधी कोणी घेतलेलं नाहीये, जे आपण पुढाकार घेतलाय.
okay. अच्छा अच्छा, अ, खूप छान काम करताय तुम्ही, कारण की ना आपलं Indian famous farmer या नावाचं एक चॅनल आहे युट्यूबवरती आणि नक्कीच तुमच्याकडून म्हणजे तुम्ही जे नवीन नवीन करताय याच्या माध्यमातून शेतकरी बांधव जे आहेत त्यांना खूप सारी मदत होईल तुमच्यातर्फे आणि तुमचं मनापासून आभार की तुम्ही म्हणजे हे चालू केलं थोडक्यात.
अच्छा, नक्कीच, thank you.
अ, कुठे ना कुठे तरी त्यांना एक हेल्प होणार आहे.
नक्की.
अ, आपण वळूया की आपण एक एक स्टॉल बघूया.
हो, चला.
आता आपण हा जो पुढचा स्टॉल आहे ह्या मॅडमचा, अ, तो आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर अ, मॅडम जे आहेत देशमुख मॅडम, ते आपल्याला थोडंफार इंट्रोडक्शन.
ओके, यांच्याकडे जे बेकरी आयटम्स आहेत सगळे होममेड आहेत. तुम्ही यापैकी कोणत्या फ्लेवरचा काय एक्झॅक्टली सगळे डेफिनेशन्स मॅम देऊ शकतील बऱ्यापैकी.
अ, आम्ही बेस्ट बेक्सर्स बेकरीकडनं आहोत. माझं नाव वीरा आहे आणि आमच्याकडे hundred percent veg bakery products भेटतात. तुम्ही त्याच्यामध्ये सगळं कस्टमायझेशन्स करू शकतात. आणि आमचे बेस्ट सेलर्स चीज केक आहे, ब्राउनीज, चॉकलेट्स जे मुलांना खूप आवडतात. मग चीज केक आहे, हां, तर ते कुकीज आहे, टी केक्स आहे, म्हणजे ते थोडेसे एजेड लोक असतात, आई बाबा, तर त्यांना कमी गोड, तर त्यांच्यासाठी ते कपकेक्स आहेत, चॉकलेट्स, मफिन्स आणि ह्याचे बल्क ऑर्डर्स पण घेतो, जे मिनिमम छोटे छोटे डेझर्ट्स आहेत त्याचे. हां, all these are hundred percent veg. Yeah, hundred percent veg आहेत आणि तुम्ही कस्टमाइज करू शकतात. Bulk orders are available. We are on Instagram. You can contact us on WhatsApp as well. Yeah, इकडे ये ना.
या ठिकाणी आपण दुसऱ्या स्टॉलवर आलेलो आहोत. स्टॉलचं नाव आहे गुरुमाऊली रसवंती म्हणून. अ, हे सर आहेत या ठिकाणी. अ, याचं जे वैशिष्ट्य आहे ते हे सर आपल्याला सांगणार आहे.
नमस्कार. अ, आमची गुरुमाऊली रसवंती या नावाने आम्ही रसवंती चालवतो. आमची अ, रसवंतीची खासियत म्हणजे बिना बर्फाचा अ, थंडगार रस मिळतो याच्यामध्ये. हा, तर त्याच्यामध्ये ही आपली मशीन आहे, हा पूर्ण सेटअप आहे. याच्यामध्ये अ, आपण चिलर आहे त्याच्यामध्ये, म्हणजे कुठल्याही प्रकारचं बर्फ किंवा कोणत्याही प्रकारचं पाणी आपण योग्य त्या प्रकारची हायजीन इथं मेंटेन करतो. इथं बघू शकता तुम्ही, कुठल्याही प्रकारचे माशा किंवा कुठल्याही प्रकारची अ, दुर्गंधी किंवा कोई- काही आव- दिसत नाही आहे तुम्हाला इथं.
हा हा राईट राईट.
तर अ,
तर याचं जे अं, म्हणजे वेस्टेज किंवा जे कचरा आहे
याचे वेस्टेज आतमध्येच राहते, आतमध्येच राहते, बाहेर काहीच पडत नाही याच्यामधून.
आतमध्ये
आणि वन टाईम क्रशिंग आहे. एकदा ऊस लावला की पुन्हा पुन्हा रिपीट रिपीट तो टा टाकायची गरज नाही आहे.
टाकायची गरज नाही.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले जो ऊस अ, रस काढणारा व्यक्ती आहे त्याची सुद्धा सेफ्टी आहे याच्यामध्ये, कारण हात जाण्याचा पण चान्सेस नाही आहे याच्यामध्ये.
हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
हां
हायजेनिक.
मोस्ट हायजीन.
हां.
मला एक विचारायचं आहे की आपले जे शेतकरी बांधव आहेत, जे बघणार आहे व्ह्युअर्स, तर अ, त्यांना जर समजा हे घ्यायचे तर त्यांनी कुठून घ्यायला पाहिजे?
ओके. जर अ, यांना ही रसवंती जर घ्यायची असेल तर त्यांनी अ, शेंद्रा कमंगर येथे आपले रसवंती कंटिन्यू बाराही महिने चालू असते, तिथं तुम्ही मला संपर्क साधू शकता.
हां, बर, Shendra M I D C.
Shendra M I D C.
ठीक आहे. अ, तुम्ही तुमचा नंबर वगैरे सुद्धा सांगू शकतात कॉन्टॅक्ट.
माझं नाव प्रशांत रमेश अकोलकर. अ, माझा मोबाईल नंबर आहे double eight five six zero six nine five four zero. तर आपण मला संपर्क करू शकता.
चालेल, thank you, खूप खूप धन्यवाद. की म्हणजे आपल्याला जे शेतकरी बांधव आहे कशा प्रकारे करू शकतात नवीन नवीन त्यासाठी.
आता बघा, हा व्यवसाय अ, म्हणजे कोणीही सहजासहजी करू शकतो. अ, याला कुठल्याही प्रकारची म्हणजे अशी जास्त गुंतवणूक किंवा जास्त भांडवलाची गरज नाही आहे.
बरं,
आणि ऑलरेडी शेतकरी बांधवांसाठी तुम्ही व्हिडिओ घेताय म्हटल्यानंतर त्यांच्याकडं तो ऊस तर ऑलरेडी असतोच.
ऑलरेडी आहे.
त्यांनी फक्त काय रसवंती घ्यायची आणि त्यांचा व्यवसाय सुरू होऊन जातो थोडक्यामध्ये.
नक्कीच. अ, आपण जर याचा साधारण खर्च बघितला तर अ, त्यांना परवडेल का?
परवडतो परवडतो, कारण अ, असे जसं आम्ही आता आपण जसं एक्सपोमध्ये आलेलो आहोत किंवा ज्या ठिकाणी जर रसवंतीच नसेल आणि हायजीन पाहिजे ज्या लोकांना, तर ते लोक अक्षरशः म्हणजे आपण बिना बर्फाचं देतोय, म्हणजे मार्केटमध्ये तुम्ही पंधरा रुपयाला दहा रुपयाला रस भेटतो, पण आपण इथं हा वीस रुपयाला देतोय.
बरोबर. हां हां, अच्छा,
याची किंमतही जास्त आहे तसं बघायला गेलं तर. पण लोक शंभर टक्के हे हायजीन असल्यामुळं वीस रुपये काय पंचवीस रुपयाला सुद्धा पिऊ शकतात. लोकांना स्वतःची तब्येतीची काळजी घेण्यासाठी हे एकदम उत्तम आहे.
नक्कीच नक्कीच. अ, खूप छान आहे, मला खूप आवडलं, कारण की या ठिकाणी आपण बघू शकता खूप स्वच्छता आहे आणि अ, ही एक मशीन आहे, आपल्याला म्हणजे समजून पण येत नाहीये. अ, इथं समोर तुम्ही बघू शकतात की एक, अ, कशा प्रकारे आणि शंभर टक्के त्या ऊसाचा जो यूज आहे तो होतोय आणि त्याचं जे वेस्टेज आहे कुठेही बाहेर न पडता माशा वगैरे कचरा होऊ नये त्यासाठी तो मशीनमध्ये स्टोअर होत आहे. स्टॉलवर आलेलो आहोत. अ, श्री स्वामी समर्थ प्रभा क्रिएशन, प्रभा क्रिएशन नावाने अ, ह्या ज्या मॅडम आहेत देशमुख मॅडम, अ, त्यांचं हे शॉप आहे. तर आपण अ, या ठिकाणी अ, थोडीशी माहिती घेऊ. की, मॅडम तुम्ही म्हणजे कधीपासून करता आणि कसं चालू केलं?
आम्ही हे म्हणजे म- ही एक आवड निर्माण होती, घरातली घरात केलं, त्यातून चांगला रिस्पॉन्स आला. घरगुती काही आम्ही अशा क्रिएटिव्ह वस्तू बनवत असतो. जसं की मी तुम्हाला सांगू शकते, ही थाळी हंड्रेड पर्सेंट वुडनची आहे.
अच्छा.
मागून जर बघितलं त्याला तर हे लाकूड आहे आणि ही तुम्ही पूजा थाली हंड्रेड पर्सेंट वॉशेबल आहे.
हां हां ओके.
तर मी हो, तुम्ही हो हो काहीच होणार नाही.
वॉशेबल आहे ही? अ, पाणी वगैरे नाही काही अ, होणार नाही
तुम्ही ती वॉशेबल करू शक वॉश करू शकता.
बरं.
ह्या व्यतिरिक्त ह्या सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या आम्ही हँडमेड बनवलेल्या आहेत आणि या गोष्टींची आवड असल्या कारणाने लोकांना आवडायला लागल्या, तर आम्ही ते सेल करायला लागलो आणि आता हळूहळू आमचा अ, खप एवढा वाढलाय की आम्हाला एक्झिबिशन्समध्ये पार्टिसिपेट करतोय.
ओके, वा वा, खूप छान आहे. खूप छान आहे मॅडम, हे खूप छान बनवलंय तुम्ही.
हे रांगोळी झालं, या सगळ्या गोष्टी आम्ही अशा हो, ही रांगोळी आहे.
अच्छा, हे सगळं घरी बनवलंय का? कारण की मार्केटमध्ये हे आम्ही बघतो की म्हणजे अशा खूप साऱ्या हँडमेड जे अवेलेबल आहे, तर मग हे अच्छा, तुम्ही ते सेल पण करतात का?
येस, हो, आम्ही डिस्ट्रीब्यूट पण करतो, डिस्ट्रीब्युटरशिप पण आहे आमच्याकडे.
ओके.
अ, या व्यतिरिक्त हे पावलं असतील किंवा अजून मी तुम्हाला एक्सप्लेन करू शकते एक
हां हां. गोष्टी तुमच्याकडे याचे साचे वगैरे आहेत की कसं करता तुम्ही?
अ, हे सोप्स आहेत, होममेड सोप्स आहेत.
अच्छा, होममेड आहेत का?
हां, हे ग्लिसरीन पासून बनवले आहेत.
आणि याचा जो बरोबर जो शेप वगैरे ते मग कसं देता तुम्ही?
अ, हे ह्या सगळ्या कलाकृती म्हणू शकतो आपण याला.
अच्छा अच्छा अच्छा. हा, ओके.
करण्याची एक कला, टेक्निक, काही मोल्ड्स असतात.
हा, हे जसं प्रिंट आहे त्यावर या बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही.
हा, ही मोल्ड असतात.
ओके.
हा अ, हा पन्नास रुपये सध्या ट्रायल बेसिसवर देतोय.
याची किंमत पन्नास रुपये. बरं.
याचे प्रत्येकाचे बेनिफिट्स वेगवेगळे आहेत.
आ, जर का आता जे कोणाला जर करायचे, जे घरगुती महिला असतात, शेतकरी महिला, त्यांना जर करायचं असलं तर ते कसं कशा प्रकारे?
बरोबर. अ, ही जर शिकण्याचं असेल तर मग मला तुम्ही ख- संपर्क करू शकता.
हम्म, हम्म.
मी या गोष्टीचा नक्कीच विचार करेल की या गोष्टीचे मी क्लासेस नाही घेतले, पण मला जर रिस्पॉन्स चांगला आला तर मी नक्की घेईल.
बर. आ, तुम्ही ऑनलाईन क्लास सुद्धा घेऊ शकतात, कारण की जे शेतकरी महिला आहेत त्या प्रत्येक अ, तुमच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही, पण तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून जर त्यांच्यापर्यंत पोहोचले तर अ, खूप चांगलं होईल.
हो हो, नक्कीच नक्की नक्कीच नक्कीच. अ, या व्यतिरिक्त अजून तुम्हाला मला दाखवायचं आहे, ह्या अशा कॅन्डल्स आहेत, मेणबत्त्या ज्या आम्ही बनवतो.
अच्छा. ओके. ही पण कॅन्डल आहे का?
हो हो.
हिला म्हणजे अ, हे कसं?
अ, ही इकडून तुम्ही मेल्ट केली की आतमध्ये वात आहे, ती तिची तिची फ्लेम जळते तिची.
ओके. आणि हे एवढं डिझाईन वगैरे हे तुम्ही म्हणजे कसं केलं? त्याचे साचे वगैरे आहे तुमच्याकडे?
हो, याचे साचे असतात, स्मेल कॅन्डल आहेत.
अच्छा. ओके.
तुम्ही याला जर बर्न केलं, लाईट केलं ना, तर त्यातून एक रूम मध्ये फ्रेग्रन्स निर्माण होतो.
हम्म. अच्छा. ओके.
ठीक आहे. आणि या व्यतिरिक्त हे उदबत्तीचं स्टँड आहे, तुम्ही यामध्ये उदबत्ती लावू शकता.
अच्छा, हे उदबत्तीचं स्टँड मला पहिले वाटलं ते कानात घालायचे काय.
नाही, हे स्टँड आहे, तुम्ही उदबत्ती लावू शकता यावर.
अच्छा अच्छा. <laughs>
Also these are jar candles.
पण Okay.
ठीक आहे, जार कॅन्डल्स म्हणजे हे जळत राहणार, त्यांचं त्यांचं अगेन फ्रेग्रन्स क्रिएट करत जाणार.
ओके. हा.
हा लेमन ग्रास आहे, तुम्ही याचा स्मेल करू शकता.
वा, खूप छान आहे खरंच.
Yes, thank you so much.
हे सगळं तुम्ही घरी बनवलंय का?
हो, हे सगळं हँडमेड आहे.
मग हे आणता कुठून तुम्ही सर्व? म्हणजे हे जे मटेरियल आता हे जे याच्यामध्ये साधंही भेटतं आणि
मटेरियल यामध्ये बऱ्या प्रकारचे मी याचे क्लासेस तुम्हाला मी लिंक देऊ शकते त्यामध्ये तुम्हाला, किंवा माझा कॉन्टॅक्ट नंबर देऊ शकते, मला कम्युनिकेट करा.
फ्रेग्रन्सही भेटतं. अच्छा, ठीक आहे.
मी फ्रॉम स्क्रॅच त्याचं मटेरियल अवेलेबल पण करून देईल आणि जर प्रोडक्ट पाहिजे असेल तर मी प्रोडक्ट पण देऊ शकते आणि बल्क ऑर्डर आम्ही स्वीकारतो.
नक्कीच नक्कीच. ओके, नक्कीच. अं, माझी तर माझी तर अशी इच्छा आहे की तुम्ही न नक्कीच म्हणजे जे शेतकरी महिला आहे, ज्या घरी त्यांना इच्छा असते काहीतरी करायची पण ते नाही करू शकत, पण माझी अशी अपेक्षा आहे तुमच्याकडून की तुम्ही एक अं,
हां, बरोबर. आपण हे एक्झिबिशन सध्या प्रोझोनमध्ये भरवलेलं आहे तर ह्याच कारणासाठी की स्मॉल स्केल बिझनेसेस असतात ना, तर त्यांना हा प्लॅटफॉर्म भेटावा की आपल्याला कुठेतरी आपलं मॉल सारख्या ठिकाणी आपलं प्रोडक्ट प्रेझेंट करता यावं.
हा हा हो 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 ओके. ओके ओके
लोकांना कसा गैरसमज असतो की मॉल म्हणजे खूप मोठी गोष्ट झाली, हे झालं, तर एक घरगुती महिलांना एक प्लॅटफॉर्म भेटला इकडे.
हो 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 राईट राईट. हो हो नक्कीच नक्कीच.
तर ज्यांना कोणाला अजून सुद्धा स्टॉल्स घ्यायचे असतील तर आपल्याकडे पाच ते सात स्टॉल अजून वॅकंट आहेत.
अच्छा, आहेत का?
हो, तर आपण त्यांना देऊ शकतो ते.
बर, अच्छा, ठीक आहे.
नक्की.
आणि हे कधीपर्यंत चालणार आहे?
एकोणतीस तारखेपर्यंत. पंचवीसला कालचा दिवस छान होता, ओपनिंग झालेली आहे.
हो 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 अच्छा.
आज दुसरा दिवस सव्वीस जानेवारी निमित्त भरपूर गर्दी पण आहे आज जरा.
हो, खूप गर्दी आहे, मी बघतोय जवळपास.
<laughs>
म्हणजे मी बाहेरून गेलो होतो काल, पण खूप क्राऊड होता.
हो, हा माझा नंबर आहे, हा माझा नंबर आहे, हा काकूंचा नंबर आहे.
नक्कीच. हो, ठीक आहे. ओके.
माझ्यासोबत माझ्या पार्टनर आहेत या मॅम, माझ्या पार्टनर आहेत ज्योतिपुरी आणि मी अदिती देशमुख.
ओके, हां, चालेल.
आम्ही दोघी मिळून हे सगळं असं हँडमेड वस्तू बनवत असतो.
हँडमेड बनवलं आहे तुम्ही. नक्कीच, खूप छान आहे, खूप आवडलं मला हे सगळ्या गोष्टी.
नक्कीच.
अ, तर अ, मित्रांनो, आपण आता अ, चार नंबरच्या स्टॉलवर आलेलो आहोत. आपल्यासोबत अ, अ, काय नाव आहे सर आपलं?
माझं नाव उमेश कुलकर्णी.
उमेश कुलकर्णी. आपल्यासोबत कुलकर्णी सर आहेत आणि त्यांनी अ, जे होममेड प्लेट्स बनवलेले आहे, नेम प्लेट, त्याबद्दल आपण आता माहिती जाणून घेणार आहोत या ठिकाणी. तर आपलं हे सांगा सर.
कन्सेप्ट अशी आहे की पारंपरिकता जपण्यासाठी आम्ही खणापासून नेमप्लेट बनवतो.
कशापासून?
खणापासून अ, खण चोळी असतो, काठाचा प कापड असतो, त्याच्यापासून आपण नेमप्लेट बनवतो.
खणापासून. बरं बरं.
याच्यात रिटर्न गिफ्ट देण्यासाठी राजमुद्रा आहे, शुभलाभ आणि गणपती आहे, दारावर लावण्यासाठी नेमप्लेट आहे.
अच्छा, हा.
त्याच्यानंतर अ, नवीन आता लग्न सराई सध्या चालू आहे, लग्नाचे दिवस चालू आहे, तर लग्नात अ, नवीन जोडप्यांना देण्यासाठी हे खूप छान अँटिक असं गिफ्ट आहे, जे त्यांना कायम स्मरणात राहील.
हो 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 वा, क्या बात आहे. खूप छान, खूप छान. अरे वा.
हे तुम्ही
अ, हे तुम्ही अ, खाली जे लावलेले आहेत ते काय म्हणताय?
खणाचं कापड आहे, खण खण कापड हो.
खणाचं कापड. याचा म्हणजे आपण कुठे वापर करतो जास्त?
अ, याची साडी वगैरे भेटते किंवा काठ्याचे प- कापड वगैरे भेटते, पैठणी टाईप.
पैठणी वगैरे. अच्छा, खूप छान बनवलेलं आहे.
येस.
आपण पाच नंबरच्या स्टॉलवर आपण आलेलो आहोत. अ, या ठिकाणी मॅडम आहेत आणि अ, त्यांनी पण सुद्धा हाताने म्हणजे बनवलेल्या सर्व गोष्टी आहेत, हँडमेड आहेत. अ, या ठिकाणी अ, ते दाखवत आहेत. अ, सुरुवातीला मॅडम आपलं नाव वगैरे थोडंसं इंट्रोडक्शन द्या.
अ, माझं नाव चेतना धुमाळ आहे आणि माझ्या फर्मचं नाव आहे किवा गिफ्टिंग.
ओके.
अ, तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामवरती आणि अ, फेसबुकवरती पण बघू शकता.
ओके, काय नावाने आहे?
तर ह्याच्या किवा गिफ्टिंग.
किवा गिफ्टिंग.
येस.
ओके.
तर त्याच्यामध्ये आपण काय करतोय, कस्टमाइज गिफ्ट्स बनवतोय.
अच्छा.
त्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता की पर्टिक्युलर जर कोणत्या ओकेजनसाठी किंवा पर्टिक्युलर लोकांसाठी एक पर्टिक्युलर थीमनी दुकानात न जाऊन विकत न आणता त्यांच्यासाठी पर्टिक्युलर बनवून घेऊ शकता प्रॉडक्ट.
ओके.
तर आपण थीमनुसार बनवतोय.
हां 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 हां
आता जसं ही एक फ्रेम आहे, तर ह्याच्यामध्ये आपण काय करतोय की समजा तुम्हाला कोणतं गाणं कोणाला मेन्शन करायचं आहे तर तुम्ही ते गाणं देऊ शकता, त्यांचा फोटो आपण इथे ऍड करू शकतो आणि हा स्पॉटीफायचा कोड आहे, हा स्कॅन होतो आणि ते गाणं प्ले होतं.
अच्छा. ओके. ओके, म्हणजे ज्यावेळेस अच्छा,
असं या पर्टिक्युलर फ्रेमची थीम आहे. अशा प्रत्येक वेगवेगळ्या थीमनुसार आहेत.
म्हणजे हे आपण स्कॅन करणार स्पॉटीफायवर.
हा, स्पॉटीफायवर स्कॅन करणार आणि मेन्शन केलेलं सॉन्ग सॉन्ग प्ले होईल.
ओके ओके आपण याला एक सरप्राईज म्हणून याला हाईड पण करू शकतो ना, की सपोज आता एखाद्याला गिफ्ट.
अ, नाही, ऍक्च्युली हे सर काय होतं, आमच्याकडे आम्ही काय करतो, हे पूर्ण बॉक्स पॅकिंगमध्ये तुम्हाला येईल.
अच्छा.
त्याच्यामुळे एक एक गोष्ट त्यांना आता ह्याच्यासोबत तुम्हाला ग्रीटिंग कार्ड्स पण येतील, ह्याच्यासोबत तुम्हाला मिनी पोलराइड्स पण येतील, चॉकलेट्स, असं पूर्ण हॅम्पर येईल.
ओके. ओके.
तर जेव्हा हे तुम्ही देताल ते हळूहळू एक एक गोष्टी जशा उघडत जातील तसं त्यांना हे सरप्राईजच होईल.
अच्छा. अरे वा, खूप छान, खूप छान.
येस.
आणि हे हे काय आहे?
हे मिनिएचर फ्रेम आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकतात की एक कस्टमाइज मेसेज, एक फोटो आणि हॅपी बर्थडे, हॅपी अॅनिव्हर्सरी असं काहीतरी बनवून आपण ह्याला देऊ शकतो. हे पूर्ण हँडमेड आहे.
हे पूर्ण हँडमेड आहे का?
येस.
आणि अं, हे आपलं लाईट वगैरे त्याचे?
हा, लाईटचं स्विच आहे मागे, तर तुम्ही लाईट ऑन ऑफ करू शकता.
याला साधारण तुम्हाला किती खर्च आला? स- खर्च किती आला तुम्हाला साधारण?
अ, हे ऍक्च्युली ह्याला खर्च हे जातं तुम्हाला सेव्हन हंड्रेडच्या आसपास, जर तुम्हाला बाय करायचं असेल तर.
सेवन हंड्रेड. ओके. हे प्लायवूड वगैरे तुम्ही यूज केले?
हे एम डी एफ मध्ये बनवलं जातं.
अच्छा. हे आणि हे काय?
हे मिरर आहे.
ओके.
ऍक्च्युली हा मिरर आहे, बट ह्याच्यामध्ये लाईट्स ऑन होतात.
हो हो, वाव, खूप छान, सुपर. या ठिकाणी बघू शकतात की म्हणजे दिसायला तर मिरर दिस मिरर दिसतंय, म्हणजे टू इन वन आहे थोडक्यात. मिरर म्हणून सुद्धा तुम्ही वापर होतो आणि सेकंड थिंग, नाईटला तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये असाल किंवा कुठे असाल त्यावेळेस तुमचा म्हणजे बटन चालू केलं का खूप छान प्रकारे तुम्ही विजिट म्हणजे विजिटिंग देऊ शकतात. छान, खूप छान आहे.
त्याच्यानंतर ते दाखवायचं.
हा, अरे वा, माईक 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 माईक
हे फर्स्ट हे फर्स्ट बर्थडेच्या हिशोबाने बनवलंय.
अच्छा, हे फर्स्ट बर्थडे साठी.
हा, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे ती वेगवेगळी थीम होऊ शकते.
ओके. अच्छा, या ठिकाणी बघा खूप छान आहे. म्हणजे अं, लहान बाळाची जे अं, जो बर्थडे वगैरे असतो त्या वाढदिवसाच्या दिवसासाठी भेट देण्यासाठी खूप छान बनवलेलं आहे. या ठिकाणी नाव वगैरे आहे. कार्ड्स मध्ये आपण फोटो सुद्धा मेन्शन करू शकतो एखाद्या बाळाचे, है ना?
हो हो हो. ह्याच्यामध्ये कलर पण थीम अवेलेबल आहेत. समजा मुलगा असेल तर ब्लू कलर, त्याच्यानंतर मुलगी असेल तर बेबी पिंक कलर, असं आपण कलर मध्ये पण चेंजेस करू शकतो.
ओके, म्हणजे बॅक बॅकग्राऊंड.
बनवलंय.
खूप छान आहे.
ह्याच्यामध्ये तुम्ही छोटी पत्रिका टाकू शकतात आणि अ, एक फोटो मुला मुलीचा.
अच्छा, हे तिकडे बघताना का बरं केले तुम्ही समोर फ्रंटला का?
सर, हे बॅक बॅकड्रॉप म्हणजे ब- मागे बघतानाची पण एक थीम आहे, म्हणजे इथून पुढे सुरुवात झाली असं एका थीम वरती आहे.
Okay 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 okay.
ह्याच्यामध्ये घागऱ्याचा कलर पण तुम्ही मुला मुलीच्या हिशोबाने करू शकता. म्हणजे त्यांचा जर थीमचा कलर आहे पिंक, तर तुम्ही पिंक कलरचा घागरा पण टाकू शकता याच्यावर.
अच्छा, मॅचिंग. म्हणजे तुम्ही तुम्हाला जशी ऑर्डर देणार.
हो, कस्टमाइज करून देतो आम्ही.
बरं, ठीक आहे. म्हणजे याला साधारण किती वेळ गेला मॅडम तुमचा?
या फ्रेमला कमीत कमी आठ ते दहा दिवस लागतात सर.
आठ ते दहा दिवस.
येस.
म्हणजे साधारण एखादी महिला आहे जी शेतकरी, तिला काहीच माहित नाही, पण तिला शिकायचंय, तर मग तिच्यासाठी हा शिकण्यास, हा तर त्यासाठी.
हां हां ओके. शिक अच्छा, शिकायचंय. अ, तर ऍक्च्युली हे एम्ब्रॉयडरी वर्क आहे सगळं.
ओके.
हे तुम्ही आता आजकाल युट्यूब वरती पण शिकू शकतात.
युट्यूबवर तुमचंही आहे का?
एम्ब्रॉयडरी प्लस आपण फ्लॉवर्सचं डेकोरेशन वगैरे करून याला बनवतो.
आपलंही चॅनल आहे का युट्यूबवर?
अ, नाही सर, माझं नाही आहे ऍक्च्युली, माझं फक्त गिफ्टिंगचा बिझनेस आहे.
अच्छा, Okay okay okay. Edit त्यालाच करणे आता. अ, नमस्कार मित्रांनो, आपण आता अ, सहा नंबरच्या स्टॉलवर आलेलो आहोत आणि आपल्या अ, सोबत जे आहे द्वारकादास श्यामकुमारचे जे मेंबर आहेत ते आपल्या समोर आहेत. नमस्कार. अ, या ठिकाणी बघा की हे आपल्याला सगळी माहिती सांगणार आहेत की द्वारकादास श्यामकुमार हे कधीपासून अ, म्हणजे चालू झालेलं, जवळपास किती वर्ष झाले साधारण?
कमीत कमी याला पंधरा वर्ष होत आहेत.
पंधरा वर्षापासून आहे.
हा, त्यानंतर आपल्याला भरपूर व्हरायटी भेटतात त्यामध्ये पाहायला तुम्हाला.
अच्छा, बरं. अच्छा,
शॉपमध्ये पण भरपूर ऑफर चालू राहते आपल्या, त्यावेळेस तुम्ही विजिट करू शकता.
हा हा. अच्छा, आणि आता हे म्हणजे तुम्ही स्पेशल जे चांगले चांगले मटेरियल इथं आणले असेल जास्त हाय क्वालिटीचे.
हा, ज्या हिशोबानं मार्केटिंग करायची त्या हिशोबानं मटेरियल आणलेले आहेत आपण आणि भरपूर ऑफर लावलेले आहेत.
बरं, आता हे जे हे म्हणजे तुम्ही एखाद्या कंपनीला देता बनवण्यासाठी की का कुठून तरी, म्हणजे जसं माल आणतो आपण बाहेरून विकण्यासाठी तसा माल आणतो?
नाही, तसं आपली स्वतःच्या पण मिल आहेत हा, आणि बाहेरून पण ब्रँडेड वगैरे माल येतो आपल्याकडे.
अच्छा अच्छा, येतो का? बरं, आता साधारण याची कॉस्ट किती समजा एका स- आपण साडीचे बघितलं तर?
आपण साडी सजेस्ट केली तर आपल्याकडे सातशे नव्याण्णव पासून दोन घेतल्या तर सातशे नव्याण्णव रुपयाला दोन लागतील तुम्हाला.
सातशे नव्याण्णवला दोन साड्या.
दोन. हम्म Buy one get one offer आहे.
अरे वा, म्हणजे बघितलं तर असं वाटतं जवळपास एक दोन तीन हजाराची साडी असेल ही.
हा
पण अं, खूप कमी प्राईजमध्ये तुम्हाला हे अवेलेबल होईल. जर आता जे समजा शेतकरी बांधव आहेत किंवा त्यांच्या ज्या अं, महिला आहेत घरगुती, त्यांना जर काहीतरी बिझनेस करायचा तर तुम्ही या क्वांटिटीने त्यांना जास्त क्वांटिटी देऊ शकता की या प्राईस सातशे नव्याण्णवमध्ये दोन येतात.
हा हा चालते ना, चालते ना. दोन येतात. हम्म
याचे सेकंड पीस?
हा, सेकंड घेतली तरी तुम्हाला ही चारशे रुपयाला लागेल. हा हा
अच्छा, सिंगल घेतली तर चारशे आणि दोन घेतलं तर हो हा, अच्छा, अं, चालेल सर, खूप खूप धन्यवाद तुमची.
सातशे नव्याण्णव. तुम्ही एक पण घेऊ शकता, तसा काही प्रॉब्लेम नाहीये.